नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत अशी पालकची puri, जी तुम्ही प्रवास करताना सुद्धा इझिली बनवून घेऊ शकता. तेही एकदम मोजक्याच साहित्यात बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर सगळ्यात अगोदर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचं वजनी प्रमाण 200 ग्रॅम इतकं आहे. त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स घालूयात. त्यानंतर अर्धा चमचा जिरं पावडर घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचंय. तर मी इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजे सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी चमचाभर तेल आणि मूठभर बारीक चिरलेला पालक घातलेला आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊयात. जसं आपण पुरीसाठी घट्टसर पीठ मळतो अगदी तसंच पीठ आपण इथे मळणार आहोत. तर इथे मला 1 कप पिठासाठी साधारणतः अर्धा कप इतकं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला जर पालक आवडत नसेल तर तुम्ही त्याऐवजी बारीक चिरून मेथी सुद्धा घालू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. तर आता याला साधारणतः 10 ते 15 मिनिटं किंवा 15 ते 20 मिनिटं झाकण ठेवून रेस्ट देऊयात. 15 मिनिटांनंतर झाकण काढून पीठ हाताला चिकटू नये यासाठी तेलाचा हात लावून पुन्हा एकदा पीठ छान मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण चपाती बनवण्यासाठी जेवढा पिठाचा गोळा घेतो तेवढाच इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. त्यानंतर कोरड्या पिठामध्ये बुडवून घेऊयात. आता सगळ्या बाजूने एकसारखं लाटून घेऊयात. जर गरज वाटलीच तर थोडंसं कोरडं पीठ लावू शकता. ही जी palak puri आहे ती 2 दिवस हवाबंद डब्यामध्ये याचा कुरकुरीतपणा टिकून राहतो, त्यामुळे प्रवास करताना सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता चपाती जी आहे ती सगळ्या बाजूने एकसारखी लाटून झालेली आहे. तर आता इथे मी 1 चमचाभर साजूक तूप लावलेलं आहे. तूप जे आहे ते हातानेच मी सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर कोरडं पीठ भुरभुरायचं आहे. आता एका बाजूने वर उचलून हलक्या हाताने रोल करत न्यायचं आहे या पद्धतीने. तर हा जो बनवलेला रोल आहे याला आता आपण कट मारूयात. तर सुरी घ्यायची आणि चौकोनी आकारामध्ये याला कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर कट करून घेतलेले सगळे पिठाचे गोळे काढून एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर याची दुसरी जी बॅच आहे ती याच पद्धतीने लाटून कट करून घेतलेली आहे. कट करून घेतलेला एक पिठाचा गोळा घेऊन याची जी लेयर्सची जी बाजू आहे ती वरच्या साईडला करायची आहे. त्यानंतर याला पुरीच्या आकारामध्ये लाटून घेऊयात. तर puri जी आहे ती सगळ्या बाजूने एकसारखी मध्यम आकारामध्ये मी लाटून घेतली आहे. खूप जास्त पातळ नाही लाटायची, नाहीतर याला लेयर्स येत नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकता बाकीच्या पिठाच्या ज्या पुऱ्या आहेत त्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. तर आता याला तळून घेऊयात.
तर त्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल तापलं की गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आहे. त्यानंतर एक एक puri तेलामध्ये सोडायची आहे. एका वेळेला 2 किंवा 3च तेलामध्ये पुऱ्या सोडायच्या आहेत. त्यामुळे तेलाचं जे टेम्परेचर आहे ते बॅलन्स राहतं. त्यानंतर दोन्ही बाजूने अलटीपलटी करून मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तळून झालेल्या पुऱ्या तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. लाटून घेतलेल्या बाकीच्या ज्या पुऱ्या आहेत त्या मी याच पद्धतीने मस्त अशा सोनेरी रंगावर तळून घेतलेल्या आहेत. तर आपण जेवढं प्रमाण घेतलं होतं तेवढ्यामध्ये साधारणतः 20 ते 25 इतक्या पुऱ्या बनवून तयार होतात. तर ही जी puri आहे ती तुम्ही चहासोबत सुद्धा खाऊ शकता. नुसतं चहा बिस्किट खाण्यापेक्षा घरीच गव्हाच्या पिठापासून बनवलेली कुरकुरीत अशी puri खाणं कधीही चांगलंच. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.